मंडळी क्रांतिकारी जय भीम शुक्रवार दिनांक तीस मे रोजी सांगली जिल्ह्यातील तालुक्याचं ठिकाण असणाऱ्या आटपाडीतील सांगुला चौकातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा कोणतीही पूर्वसूचना न देता प्रशासनानं हटवल्यानं परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बसवलेला पुतळा हटवल्याच्या निषेधार्थ शेकडो भीमसैनिकांचा आटपाडीपासून मुंबई मंत्रालयापर्यंत लाँग मार्च निघाला असल्याची माहिती आंबेडकर अनुया यांनी दिली आटपाडी येथून निघालेला हा क्रांतिकारी लॉंग मार्च आटपाडी म्हसवड गोंदवले दहिवडी फलटण जेजुरी पुणे पिंपरी चिंचवड तळेगाव दाभाडे सोमाटणे फाटा लोणावळा खोपोली चेंबूर मार्गे मुंबई मंत्रालय येथे जाणार आहे आटपाडी शहरात सध्या रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू आहे या कामाच्या दरम्यान रस्त्याच्या मध्यभागी असलेला पुतळा काढण्याअगोदर पुतळा परिसरात वास्तव्यास असणाऱ्या भीम अनुयायांच्या घराला बाहेरून कड्या लावून पहाटे चार वाजल्याच्या दरम्यान प्रशासनानं काढल्याचं आंबेडकर अनुयायांनी सांगितलं सांगोला चौकामध्ये असलेला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा प्रशासनानं कोणतीही पूर्वसूचना न देता पहाटे हट हटवला व चबुतरा उद्ध्वस्त केला काढलेला पुतळा सांगोला चौक इथं सन्मानपूर्वक बसवण्यात यावा या न्याय मागणीसाठी आठपाडी ते मुंबई मंत्रालय असा बावीस दिवसांचा लाँग मार्च सुरू असल्याची माहिती भीमसैनिकांनी दिली सकाळी पाच आठ आठपाडीवरून एक फोन आला सनी कदम या भीम भीमसैनिकाचा ढसाढस दस राडायला लागला घाय मोकलून राडायला लागला कि भाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तीन महिन्यापूर्वी आम्ही बसवला होता पोलिसांनी नेला होता जिल्हा प्रशासनाने काढून नेला होता आमच्यावर केसेस टाकल्या तो पुतळा घेऊन गेले पुन्हा आम्ही बसवला सुशोभीकरण केलं रोज आम्ही त्या ठिकाणी जमा होतो पुतळ्याची देखरेख करतो त्याचं सुशोभीकरण करतो आणि आज सकाळी तीन वाजता सगळे झोपलेले असताना जिल्हा प्रशासन प्रांत तहसील पोलीस यांनी मिळून पुतळा काढून नेला आणि संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांना आम्ही विश्वरत्न म्हणतो ज्या बाबासाहेबांमुळे हा देश एक आहे ज्या बाबासाहेबांमुळे संविधानामुळे हा देश आज एक उभा आहे त्या बाबासाहेबांच्या पुतळ्याची एलर्जी का देवेंद्र फडणवीस उत्तर द्या भाजपच्या सरकारच्या काळामध्ये सूर्यवंशी का घडतो सोमनाथ का संविधान तोडलं जातं बाबासाहेबांचे पुतळे रात्री तीनला उचलून नेले जातात आज त्या ठिकाणी संताप निर्माण झालाय लोक रस्त्यावर आलेत कुठे आमचा पुतळा विचारायला लागलेत की आज सांगलीच आटपाडी घ्या जिथं भाजप तिथं बाबासाहेबांना विरोध हरामखोर मिश्रा म्हणतो बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नाही तरी त्याला अटक होत नाही त्याच्यावर यु ए पी ए लागत नाही त्याला आतंकवादी घोषित केलं जात नाही ग्वालेरच्या कोर्टापुढे बाबासाहेबाच्या पुतळ्याला विरोध आठपाडीच्या गावामध्ये बाबासाहेबाच्या पुतळ्याला विरोध आणि दुसरीकडे मात्र सांगायचं की आम्हीच बाबासाहेबाच्या अनुयायी जिल्हा प्रशासन सांगलीचं तात्काळ हा पुतळा भीमसैनिकांच्या ताब्यात द्या आणि डीवाय एस पी त्या ठिकाणचे दुसऱ्यांदा त्या ठिकाणी संरक्षण देऊन पुतळा काढायला त्या उभा राहिलेत डीवायस पी ना अहवाल देता येत नाही एल गुप्तचर यंत्रणेचा अहवाल देता येत नाही राज्य वेट धरलं जाईल हा पुतळा काढला तर मग कशी काय तुम्ही त्या ठिकाणी संरक्षण द्यायला जाता आज त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा निर्माण झालाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केलेला विरोध याचा आम्ही निषेध करतो राज्य सरकारनी तात्काळ दखल घ्यावी ग्रह विभागाने दखल घ्यावी हा पुतळा समाज बांधवाच्या हातात द्यावा आणि पुतळा तिथंच बसणार आटपाडीमध्ये सगळ्या महापुरुषांचे पुतळे चालतात पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा नको हा मी आता पोलिसांना बोललो तर ते म्हणतात साहेब छत्रपती संभाजी महाराजांचा सुद्धा काढलाय फक्त बाबासाहेबांचा नाही काढला अरे का काढता राहू द्या महापुरुषांचं राज्य त्यांच्या विचारांचं राज्य आहे तुम्हाला नाही जमणार तुमच्या महापुरुषाच्या बद्दल काही बोललं तर तुम्ही दगडानी ठेचायला निघालात ने नेत्यांना गाड्या फोडायला दगडांनी निघालात ज्यांनी संविधान लिहिलं त्यांच्याबद्दल मात्र त्यांचे तीन वाजता पुतळे उचलायचे अरे ढसाढस दस रडायला लागला आमचा भीमसैनिक मी समाज बांधवाला त्या ठिकाणी आव्हान करतोय यांना सोमनाथ सूर्यवंशी घाडवायचं आहे आणि पुन्हा वर तोंड करून सांगायचं पोलिसांवर कारवाईच होत नाही माणसं आमचे मारले जातात पण पोलिसांवर कारवाई होत नाही हे बिलकुल चालणार नाही तात्काळ तो पुतळा त्या ठिकाणी भीमसैनिकांना द्या त्यांच्यावर दाखल केलेले तीन महिन्यापूर्वीचे गुन्हे रद्द करा विद्यार्थ्यांचं आयुष्य बर्बाद करताय राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी हे प्रकरण गांभीर्याने घ्यावं याचा निषेध करतो ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने आणि जर तात्काळ हा पुतळा नाही दिला त्या ठिकाणची लिगल प्रोसेस काय असेल ते समाज बांधवाला विश्वासात घेऊन तो पुतळा बसवा भीमसैनिकांना वेटीस धरू नका ही योग्य नाही आमची मागणी आहे की त्याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसला पाहिजे समाजाचा संताप वाढत चाललाय याची नोंद राज्य सरकारने घेतली पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अशा पद्धतीने भाजपाने विरोध करू नये भाजप सरकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विरोधी सरकार आहे हे सुद्धा मी जाहीर करतो आणि या कारवाईचा निषेध करतो ज्यांनी कारवाई केली त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे त्यांच्यावरती कोणाचा दबाव आहे कोण पॉलिटिकली दबाव आणतोय कोणत्या नेत्याला आटपाडीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नकोय बाबासाहेबांच्या संविधानावरती खासदार आमदार व्हायचं असतं पण बाबासाहेब चालत नाहीत याच्यात आम्ही गांभीर्याने लक्ष घातलंय बारीक आम्ही लक्ष देणार माझा भीमसैनिक सकाळीच फोन करून ढसाढस धस रडतोय याचा गांभीर्याने लक्ष घालणार आहेत आटपाडीत बाबासाहेबांचा पुतळा बसणार म्हणजे बसणार प्रशासनाला मी आव्हान करतोय की सामाजिक सलोकारा का कुणाचा विरोध आहे ते जाहीर करा कोण विरोध करतोय पुतळ्याला बाबासाहेबांच्या राज्यात बाबासाहेबाला विरोध करणारा कोण आहे आतंकवादी तात्काळ त्या ठिकाणी पुतळा त्यांनी समाज बांधवाला देऊन सामाजिक सलोखा शांतता कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम केलं पाहिजे असं आव्हान मी गृहमंत्री आणि त्या भागातले एसपी यांना मी करतोय जिल्हाधिकाऱ्यांना करतोय ही कारवाई चुकीची आहे